सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राज्यात मोठ्या चर्चेत असणाऱ्या शिर्डी विधानसभा मतदारसंघात अखेर महायुतीचे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांनी बाजी मारत मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला आहे. सर्वत्र त्यांचे स्वागत, सत्कार, अभिनंदन होत आहे. या विजयासाठी स्वतः राधाकृष्ण विखे पाटील, सौ शालिनीताई विखे पाटील, सौ धनश्रीताई विखे पाटील, त्याचप्रमाणे सर्व महायुतीच्या पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी या विजयासाठी मोठे पराकष्ट केले, परिश्रम घेतले. डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी तर अतिशय मेहनत घेतली. दिवस रात्र गावनगाव, वाड्या वस्ते, घरघर पिंजून काढले. कार्यकर्त्यांच्या, युवक, महिला, मतदारांच्या सर्व गाठीभेटी घेत राधाकृष्ण विखे पाटील यांना मतदान करण्याचे आवाहन करत त्यांनी थंडीना रात्र पाहिली व सर्व कार्यकर्त्यांसह रात्रंदिवस प्रचारात मग्न झाले होते. या निवडणुकीत अनेक जण एकत्र येऊन विरोधात ठाकले, मात्र सुजयदादा डगमगले नाहीत, आरोपांना घाबरले नाहीत. विरोधकांच्या सर्व आरोपांना उत्तर देत प्रत्येकाला तोंड दिले. सुजयदादा यांच्या वाक्याचा अनेकदा विपर्यास केला गेला, अपप्रचार केला गेला, त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रत्येक गोष्टीला प्रत्येकाला त्यांनी तोंड दिले आणि शिर्डी मतदारसंघातील कर्तव्याचा महामेरू अखेर विजय करूनच आणला. राधाकृष्ण विखे पाटील हे विजयी झाल्यानंतर त्यांनी सर्व मतदारांचे, कार्यकर्त्यांचे, आपल्या वरिष्ठ नेत्यांचेही धन्यवाद मानले. विजयी होता जय जयकाराच्या घोषणा, ढोल ताशे, फटाक्यांच्या आतिषबाजी करत, गुलालाची उधळण करत, फुलांची उधळण करत, मिरवणूक काढत सर्व कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला.